नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या 16 फेब्रुवारी 2025 रोजी म्हणजेच रविवारी चाळीसगावमध्ये गणेशभाऊ बच्चे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येत आहे. मित्रांनो, गाडीमध्ये टोटल माप 65 शेळींचं आहे आणि मित्रांनो 20 मेंढ्या देखील तुम्हाला बघायला भेटणार आहेत, ज्या काठेवाडी निजामपुरी मेंढ्या तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो, टोटल 65 शेळींपैकी 30 शेळी गाभणी, उर्वरित शेळी मित्रांनो तुम्हाला दुधाची शेळी बघायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकतात, गाभणी शेळ्या वगैरे तुम्हाला दाखवणं चालू आहे. त्याच्यानंतर बाकी मित्रांनो ज्या 20 मेंढ्या आहेत, 20 मेंढ्यांपैकी तुम्हाला 15 मेंढ्या गाभणी आणि 5 मेंढ्या जनलेल्या तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण क्वालिटी बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. तर हे बघा, क्वालिटी वगैरे गाभणींची तुम्हाला दाखवणं चालू आहे. हे बघा, माप वगैरे बघत चला, शिंगडी वगैरे चेहरापट्टी बघा, माप केवढं उंच माप आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, एकदम उंच शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. मोबाईल नंबर दिलेला आहे गणेश भाऊ बच्चे यांचावाला, यांच्याशी आत्ताच कॉन्टॅक्ट करा तुम्हाला जर माल खरेदी करायचा असेल तर. हे बघा शेळींचं बघा मित्रांनो, जोडा बघा, काळा मोरामध्ये जोडा एक नंबर मित्रांनो, देखना जोडा तुम्हाला बघायला भेटेल. हा जोडा पण एक नंबर क्वालिटीचा बघायला भेटेल. गुजरात जंगलची खरेदी बघा, जंगल बघा गुजरातचा. तर मित्रांनो, असं जंगलामध्ये जाऊन शेळ्या खरेदी कराव्या लागतात. उद्या गाडी येणार आहे 16 फेब्रुवारी 2025 रोजी रविवारी. हे बघा क्वालिटी मित्रांनो, टोटल 65 शेळींचं माप आहे. 65पैकी 30 गाभणी, उर्वरित दुधाच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. या बघा, बघा शेळींची क्वालिटी. आणि मित्रांनो, आता मेंढ्यांची क्वालिटी बघा. गणेश भाऊ बच्चे यांच्या गाडीमध्ये तुम्हाला नेहमीच मेंढ्या बघायला भेटतील. तर मेंढींची क्वालिटी बघा. जर कोणाला मेंढ्या खरेदी करायच्या असतील तर लांब शेपीच्या मेंढ्या तुम्हाला घ्यायला भेटतील, एक नंबर क्वालिटीच्या. तर मित्रांनो हे बघा, लोकलमध्ये पण तुम्हाला बाकी मेंढ्या बघायला भेटतील. टोटल मित्रांनो 20 मेंढ्या आहेत, 15 जण गाभणी आहेत, 5 जनलेल्या आहेत. 15 गाभणी, 5 जनलेल्या मेंढ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. हे बघा, अशी लोकल केली जाते या गाडीमध्ये आणि मग नंतर मोठी आयसर भरून ही गाडी निघत असते. गाडी ही उद्या येणार आहे. बघा, जनलेली मेंढी तुम्हाला बघायला भेटेल. जनलेल्या मेंढीखाली तुम्हाला कोकरू देखील बघायला भेटेल मित्रांनो. हे बघा, बघा मित्रांनो मेंढींची क्वालिटी. ह्या देखील मित्रांनो बोटात जंगलच्या मेंढ्या म्हणजे गुजरातच्या मेंढ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. एकदम गड्डे वगैरे बघा मेंढींचे देखील एक नंबर क्वालिटीचे गड्डे तुम्हाला बघायला भेटतील. बघा मित्रांनो, मेंढ्या देखील वेगवेगळ्या ठिकाणून खरेदी केलेल्या असतात. 2-4 इथून, 2-5 इथून अशा 20 मेंढ्या या त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. ही बघा मेंढींची क्वालिटी.
बघा मित्रांनो, जर कोणालाही मेंढ्या घ्यायच्या असतील, शेळ्या घ्यायच्या असतील तर त्यांना देखील हा व्हिडिओ पाठवा. जे तुमचे मित्र वगैरे असतील, कोणी नातेवाईकमध्ये असतील, ज्यांना शेळीपालन करायचं आहे किंवा मेंढी पालन करायचं आहे तर त्यांना देखील तुम्ही पाठवू शकता. जर तुमचे कोणी मित्र असेल वाड्यावाला, मेंढ्यावाला, त्यांना देखील या मेंढ्या पाठवा की अशा देखील मेंढ्या येत असतात चाळीसगावमध्ये, गुजरातच्या मेंढ्या, ज्या मित्रांनो उंच पूर्ण फुल साईजच्या मेंढ्या, म्हणजे मोठ्या जातीच्या मेंढ्या, दुधासाठी चांगल्या बिंदास कोकरं पाचतील अशा मेंढ्या मित्रांनो घ्यायला भेटतील. मित्रांनो, या मेंढीमध्ये जो घेटा येतो, म्हणजे जो मेल येतो, तो देखील एवढा भारी क्वालिटीचा येतो मित्रांनो, खूप मोठं माप येतो तो घेटाचं देखील. आणि बच्चांचा देखील मित्रांनो ग्रोथ खूप छान होतो, कारण की तुम्ही बघू शकता कासीवरनं आपल्या नॉर्मल मेंढीची कासपेक्षा आता हिची कास बघा मित्रांनो, ही काय तुंबवलेली कास नाही आहे. हा तिकडे खरेदी करतानाचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. शेतकऱ्याकडे त्यांनी खरेदी करायला गेलेले आहेत ते तिथला व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, हे आपण बघा, आता संध्याकाळचा टाईम दिसतो तिथं शूट केलेला आहे त्यांनी. हा संध्याकाळच्या टाईमचा शूट आहे बघा तुम्ही. हा आपण बघा मेंढ्या वगैरे तुम्हाला संपूर्ण मेंढ्या बघा. आता ही आयसर आलेली आहे, तिथं तुम्हाला आयसर बघायला भेटेल. आता ही आयसर निघेल मित्रांनो आज, तर सकाळी ही आयसर चाळीसगावमध्ये येऊन जाईल 12 वाजेपर्यंत मित्रांनो गाडी येणार त्यांची 12पर्यंत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही मग त्यावेळेस मित्रांनो निघू शकता घरून. तुम्ही कोणत्या लोकेशनवरून बोलताय, कोणत्या गावावरून बोलताय हे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, मग तुम्ही मित्रांनो तेवढ्या टाईममध्ये तुम्ही बरोबर गाडीच्या टाईममध्ये येऊन जाशाल. ही बघा ही गाडी तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो शेळ्या वगैरे देखील उंच पूर्ण शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. मेंढींची क्वालिटी एक नंबर आहे बघा, शेळींची क्वालिटी छान छान क्वालिटी मित्रांनो.
ओले बेजोटा मागली ते.
हे बघा क्वालिटीच्या शेळ्या मेंढ्या तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर मोबाईल नंबर दिलेला आहे गणेश बोबच्चे यांचा, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. गाडी येईल उद्या 16 फेब्रुवारी 2025 रोजी.
ओले बेजोटा मागली.
मित्रांनो शेळ्या या गुजरातच्या काठेवाडी शेळ्या असतात, तुम्ही बघू शकतात. बोटाद जंगलची खरेदी आहे. बोटाद हा जळगाव आपला गुजरातचा जिल्हा आहे बोटाद, आणि जळगाव जिल्ह्यात चाळीसगावमध्ये ही गाडी येणार आहे. चाळीसगावमध्ये लोकेशनला सर्च करा.